दिनांक वीस सप्टेंबर रोजी जालना शहरातील पाठक मंगल कार्यालयात जालना जिल्हा साऊंड लाईट आणि जनरेटर असोसिएशनची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत शासनाने साऊंड सिस्टीमवर घातलेल्या बंदी आणि त्यामुळे निर्माण झालेल्या समस्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीला जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांमधून शेकडो साऊंड, लाईट आणि जनरेटर व्यावसायिक, चालक आणि मालक उपस्थित होते. यामध्ये मुख्य मागण्या आणि समस्या व्यावसायिकांनी आपल्या व्यथा मांडताना अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले. साऊंड व्यवसाय करणाऱ्या अनेकांनी कर्ज काढून हा व्यवसाय सुरू केला आहे आणि त्यावरच त्यांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. व्यवसायावर अचानक बंदी आल्यामुळे अनेक कुटुंबांची आर्थिक परिस्थिती डबघाईला आली आहे. ध्वनी प्रदूषण कायदा दोन हजारनुसार साऊंड सिस्टीम वाजवण्यासाठी परवानगी द्यावी. जर परवानगी नाकारली जात असेल तर साऊंड मालकांना लेखी कारण कळवावे. ध्वनी पातळी तपासण्यासाठी पोलिसांकडे असलेली यंत्रणा, मशीन दुरुस्त करावी. या प्रमुख मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. या बैठकीत अनेक वक्त्यांनी राजकीय नेत्यांवरही जोरदार टीका केली. त्यांनी म्हटले की निवडणुकांमध्ये साऊंडचा वापर केला जातो, पण आता आमच्या पोटापाण्याचा वेळ आल्यावर बंदी घातली जात आहे. एका व्यावसायिकाने संताप व्यक्त करत सांगितले की एकही आमदार, खासदार मदतीला आला नाही. त्यांनी असा इशारा दिला की जोपर्यंत ही बंदी उठवली जात नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम वापरली जाणार नाही. जर सरकारने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर मोर्चा, आंदोलन आणि गरज पडल्यास उच्च न्यायालयात याचिका दाखल केली जाईल. या बैठकीत प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या ॲडव्होकेट रीमाताई खरात यांनी व्यावसायिकांना मार्गदर्शन केले. यावेळी संदीप खरात, राहुल रत्नपारखे, मनसे शहराध्यक्षांसह साऊंड असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, आज साऊंड असोसिएशनची बैठक झाली आहे, कुठले ठराव घेतलेत, काय प्रमुख मागणी तुमची?
सर, आज आज आमच्या जालन्याच्या संघटनेच्या वतीने पहिली कार्यशाळा या ठिकाणी पार पडत आहोत आणि झाले मागच्या काळामध्ये जो गणेश उत्सव झाला होता त्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्हाला साऊंडवर बंदी आली होती. तसं जर बघितलं या ठिकाणी जवळपास तीनशे चारशे साऊंडवाले एकत्र आलेले आहे. प्रत्येक साऊंडची जर तुम्ही किंमत बघितली तर जवळपास पस्तीस ते चाळीस लाख रुपयाचा एक साऊंड आहे आणि प्रत्येक साऊंड मागे जवळपास आठ ते दहा परिवार एकत्र येऊन काम करतात. जर साऊंडवर बंदी आली तर जवळपास आपल्या ग्रामीण भागामधून आणि जिल्ह्याभरामध्ये आठ परिवार उपासमारीची वेळ या ठिकाणी येणार आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की या अगोदर साऊंड चालत होता आणि या अगोदर साऊंड चालत असताना आम्ही प्रशासनाच्या सूचनेचे कोणत्याही प्रकारचे उल्लंघन केलेले नाही आणि यानंतर सुद्धा करणार नाही. आम्ही संघटनेच्या वतीने एक निर्णय घेतलेला आहे. प्रशासन आम्हाला जो निर्णय ठरवून दिला जाईल त्या निर्णयाचं आम्ही पालन करू आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला साऊंड चालवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने परमिशन मिळेल अशी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहोत.
आम्ही संघटनेच्या वतीने प्रशासनाला निवेदन देऊन आमच्या ज्या संघटनेच्या वतीने आम्ही निर्णय घेतलेले आहे की कोणताही मोठ्या आवाजामध्ये कर्कश आवाजला साऊंड याच्यानंतर आम्ही वापरणार नाही. प्रशासनाला आम्ही निवेदनात म्हटलं आहे की यानंतर साऊंड वापरत असताना सार्वजनिक ठिकाणी किंवा दवाखाने, शाळा, महाविद्यालय, कोर्ट आणि प्रशासन प्रशासनाची बिल्डिंग या ठिकाणी कुठल्याही प्रकारे आम्ही त्या ठिकाणी साऊंड वापरणार नाही.
नाव आणि पद सांगा तुमचं.
माझं नाव आहे संतोष वरकर, बदनापूर. माझ्या साऊंडचं नाव आहे नागेश्वर साऊंड, बदनापूर.
मॅडम, आज साऊंड असोसिएशनची बैठक झाली आहे, काय ठराव घेण्यात आले, काय मागण्या आहे आणि काय समस्या आहे त्या लोकांच्या?
हे जे जिल्हाध्यक्ष आहेत असोसिएशनचे सुनील सुनील भाई यांनी या असोसिएशनच्या संघटनेसाठी आज मला बोलवलेलं आणि यांच्या बऱ्याच दिवसाचे बरेच प्रॉब्लेम चालू आहेत. वास्तविक पाहता हे जे बंदी म्हणतात खऱ्या अर्थानं डीजेवर बंदी आलेली नाहीये. फक्त सुप्रीम कोर्टाचा आदेश होता की डीजे मुक्त गणेश उत्सव व्हावा म्हणून. वास्तविक पाहता कुठल्याही स्वरूपाची बंदी आलेली नाही, मात्र पोलीस प्रशासन ही दादागिरी करत आहे बंदी आहे म्हणून. म्हणजे जेव्हा हे एस पी वगैरे यांना भेटतात तेव्हा एस पी सांगतात की ठीक आहे, तुम्ही तुम्ही तुमच्या पंच्याहत्तर डेसिबल मध्ये तुम्ही डीजे वाजवू शकता. आणि जेव्हा पोलीस प्रशासनाकडे पी I कडे जेव्हा जातात हे आणि परमिशन मागतात तेव्हा त्यांना हेतू पुरस्कार परमिशन दिल्या जात नाही. का तर म्हणे लोकांना त्रास होतो. आता इथे असंख्य डीजे व्यावसायिक पूर्ण जालना जिल्ह्याचे डीजे व्यावसायिक आलेले आहेत आणि प्रत्येक डीजे व्यावसायिकांशी आमचं बोलणं झालेलं आहे. डीजे व्यावसायिकांना आम्ही विचारलं की तुम्ही कंटिन्यू जर डीजे व्यवसायामध्ये आहात तर सर्वप्रथम तिथे तर तुम्हीच असता, तुम्हाला किती लोकांना आतापर्यंत मेडिकल प्रॉब्लेम उपलब्ध झालेले आहेत, कुठल्या डीजे व्यावसायिकांना प्रॉब्लेम झालेले नाहीत आतापर्यंत. आणि डीजेच्या वाजवण्यामुळे जर प्रॉब्लेम येत असतील काही प्रमाणात तर मला एक सांगा की हे जे हे जे गुटखा माफिया चाललेलं आहे, हे गुटख्यानं पूर्ण शहर पूर्ण महाराष्ट्र ग्रासलेलं आहे. असं असताना वारंवार मी स्वतः एस पी कडे आय जी कडे वारंवार मागणी केलेली आहे. आता आता आपण बघतो हे हे जे जयस्वाल आहेत, जयस्वालचा जो काही गुटखा प्रकरण आहे कंटिन्यू त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात आणि कंटिन्यू जो काही कंटेनरच्या कंटेनर इथे शहरामध्ये येतात तरी सुद्धा त्यांचा एखादा गुन्हा दाखल झाला की लगेच त्यांना बेल भेटते, त्यांना कुठे तडीपार केलं जात नाही, त्यांच्यावर कुठे एफपीडी लावल्या जात नाही किंवा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची बंदी घातल्या जात नाही. मात्र जे जन्म उत्सवापासून अगदी प्रत्येक उत्सव साजरा करतात अशा उत्सव साजरा करणाऱ्यांना जो काही विरोध प्रशासनामार्फत केला जातोय हा विरोध अतिशय चुकीचा आहे. कारण हे हा व्यवसाय हा एक काही गाणे बजावणी नाहीये, हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये लोकांनी असंख्य पैसा टाकलेला आहे, तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपयांनी टाकलेले, कुणी शेती विकलेली, कुणी कर्ज घेतलेले. आणि अशा परिस्थितीमध्ये जर वास्तविक पाहता डीजेला बंदी नसताना सुद्धा जर यांना परमिशन दिलं जात नसेल तर मग ह्या लोक सामूहिक आत्महत्या करावी का? या लोकांनी या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं प्रशासनाने ठरवलेलं आहे. जेव्हा हे निवडून येतात, जेव्हा आमदार, खासदार, मंत्री म्हणून निवडून येतात, तेव्हा त्यांना त्यांचा उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी हे असतात, तेव्हा डीजे डीजे व्यवसाय तेव्हा त्यांना चालत असतो. परंतु वास्तविक पाहता जेव्हा डीजे व्यावसायिकांना खरी गरज असते, कारण गणेशोत्सव येणार असेल तर यांना एक आन-, यांच्यासाठी आनंद उत्सव असतो की आता आपला आपला धंदा चालू होईल. हा एक सीझन असतो, या सीझनची ते वर्षभर वाट बघत असतात आणि, आणि प्रशासन काय करतंय, या सीझनवर त्यांचं विरजण टाकतं आणि बंदी बंदी म्हणून म्हणून त्यांना शांत बसून देतं. मग अशा प्रकारे जर यांचं जर डीजे यांना जर वाजवू द्यायचे नसेल तर सगळ्यांचे डीजे गव्हर्नमेंटने ज-, जप्त करून घ्यावेत आणि सरळ सरळ त्यांना पेमेंट देऊन त्यातून मुक्त करावं की तुम्ही डीजे जमा करा, हे तुमचं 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 पेमेंट करा. म्हणजे हा प्रकार असा आहे की गुन्हा घडण्यापूर्वीच गुन्हा घडेल ह्या भीतीने ह्या लोकांना, अ, ह्या लोकांवर बंदी आणणं. ठीक आहे, तुम्ही तुमचे काही शर्ती आहेत, अटी आहेत, नियम आहेत, ह्या सगळ्या नियमाच्या अधीन राहून डीजे व्यावसायिक डीजे वाजवायला तयार आहेत. ठीक आहे ना. जर त्यांच्याकडून तुमचं जे काय पंच्याहत्तर डेसिबलचं असेल, आता डेसिबल म्हणजे काय, तर साधा आम्ही बोलत असताना एका जणांनी मला आणून दाखवलं की आमच्या बोलण्याचा, साध्या आमच्या बोलण्याचा आवाज शंभर डेसिबलच्या वर चाललेला होता. आणि जे आहे तर यांचं म्हणणं आहे की पंच्याहत्तर डेसिबलच्या आत चालवावा. आता विषय असा आहे की आम्हाला, आम्ही एस पी साहेबांना भेटणार आहोत की आम्हाला बंदी आहे का. मुद्दा इथून सुरुवात होतो की बंदी आहे का. बंदी असेल तर तुम्ही लेखी द्या, आम्ही कोर्टात त्या बंदी.